पंतप्रधान आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आंध्र प्रदेशातील विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आंध्र प्रदेशातील तब्बल तेरा हजार चारशे वीस कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांवर हल्लाबोल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत विरोधकांवर जोरदार टीकास्त्र केले आहे. महायुती जिंकणार ह्याची खात्री त्यांना झाली आहे आणि म्हणूनच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर केली आहे. आम्ही मांडलेले मुद्दे सत्ताधाऱ्यांच्या काळजात घुसले, खासदार संजय राऊत यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी इतके गोंधळलेले विरोधक मी आयुष्यात पाहिले नाही, अशी टीका केली. यावर खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्वात गोंधळलेले मुख्यमंत्री अशी टीका करत आम्ही मांडलेले मुद्दे सत्ताधाऱ्यांच्या काळजात घुसले, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. दिवाळीपूर्वीच नवी मुंबई महापालिकेने कर्मचाऱ्यांना गोड बातमी दिली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने कर्मचारी अधिकारी यांना चौतीस हजार पाचशे बोनस जाहीर केला आहे. अधिकारी, कर्मचारी, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक यांना चौतीस हजार पाचशे इतके सानुग्रह अनुदान दिले जाणार, अशी माहिती समोर येत आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी हे सानुग्रह अनुदान मंजूर केले आहे. एकूण तेरा जिल्ह्यांना हवामान खात्याचा येलो अलर्ट जारी. हवामान खात्याच्या अहवालानुसार कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा वर्तवण्यात येत आहे. तर येत्या चोवीस तासात देशभरातून मान्सून माघारी फिरण्याची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे.